कर्ज दे ना, कर्ज कर्ज दे दे.
नको रे, हे नको.
घेऊन बसला आता.
किती वाजता आलोय?
सकाळी चार वाजता आलोय. तिला पण दाखव, त्याला पाहिजे.
घंटा हिच्या तिला काय दाखवायचंय, ती मोठी शहाणी.
रोहित
नशिबात असेल ना भाई, नशिबात दर्शन होतं भाई.
वॉटरप्रूफ आहे ना, मग खिशात काय ठेवलं त्यांनी?
भले तू तिथे घे ना तर इथे घे.
एवढं संभाल.
हे मी जाणवलं स्वतः मागच्या वर्षी जाणवलं.
हे बघ मदतनीस मदतनीस
चार पाच मगाची आयडी दाखव ना, कार्ड क्रेडिट कार्ड दाखव ना, क्रेडिट कार्ड.
तिला बोललो तू थांब, तुला दर्शन पाहिजे ना तू थांब, राजा दर्शन देणार तुला, थांब पेशन्स ठेव, देणार दर्शन.
हे ते ह्याचे होते रे हे बोल.
राजा इथे पंधरा पंधरा ते वीस, माझ्या मते तरी पंधरा हा तरी जास्त बोलतोय.
काल ऑफिसमध्ये झोपला ना वरती शाळेत.
काय हे पाऊन तास होता.
आता ते एवढा वेळ थांबलेला आहे, सर्वांनी दर्शन घेतले.
हे व्लॉग मध्ये नको दाखवू
बोल,
गेल्या वर्षी फक्त पहिल्यांदा पाऊन तास थांबलेला.
येड्या, हे नको दाखवू दाखवू.
त्याने पण मग बाहेर येऊन त्याने पण दर्शन घेतलं.
पण त्याचे पण पंधरा पंधराची भाडी मारले ना ते पण स्टेजवर.
तर त्यांनी आठ वर्षात दर्शन नाही घेतलं तर काल तो दर्शन घेऊन आला.
एवढे जण घेतले स्टेजवरती.
हा, काल रात्री पण जोडीने गेलेले दोघं नवरा बायको.
हा, दोघं नवरा बायको
तू बोलतो कडे ना, पण येतं सगळं आम्हाला माहिती आहे, त्याला
आठ वर्ष तो गेलाच नाही.
आठ वर्ष त्याने दर्शन नाही घेतलं इकडे असून.
बघितलं ते सामान्य व्लॉग मध्ये.
खूप कष्टाने आम्ही आतमध्ये आलोय.
आण ना अजून एक आण ना.
ती किती तास थांबलो आपण?
स्वरा स्वरा
पाच वाजता आलेलो.
आम्ही पाच वाजता आलेलो आणि आता आलोय, ते पण कसा बॅरिगेट तोडून.
आता काय करायचं आपल्याला?
जश एन्जॉय
जॉय.
Enjoy enjoy the moment.
Enjoy करायचं, एन्जॉय.
हा, आमच्या भावांनी यार सपोर्ट केला मस्त.
हे दोघा दोघांनी दोघांनी आमची खूप मदत केली.
आपला आपला नारकर भाऊ शिवम नारकर आणि आपला डोके अंड्याचा भाव, आपला छोटा भाव मोठा भाव अंड्याचा.
स्वतःचे मुवमेंट सोडून ते आम्हाला घ्यायला आले. अंड्याचं नाव आलंच का?
आणि आपण
अंड्याचं नाव आलं का?
आणि त्याचा आयडी पण आला बाबा, कुठे गेला
आहे माझ्याकडे.
ना तू जसा फोन ठेवला ना तसा तिकडे बॅरिगेट तोडलाय.
मी माहिती आहे का?
हा
हा,
आम्ही पळालो भाई,
पळालो बाई तशीच बॅरिगेट
तसेच पळालो.
कारण मी हे
तुटला बाई, पब्लिक आले, भेंडी रोल
बेकार.
भाई, मी मस्करी नाही करत आहे भाई.
आली. मी आम्हाला रोल बोलतो दादा लय गर्दी आहे नको जाऊया.
दादाने मला असा
बोललो चल आता आलो तर चल.
जाऊया.
हे दोघं
भाई मागच्या
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
पुढे गेले. मी तुमच्या दोघांची डोकी
तो अजून आलाय.
भाई
बघितली फक्त, डोकी आम्ही आणि तुझं डोकं बघितलं. तसाच बोललो चल तू रोल, बोललो मागे थांबू नको,
मागच्या नाही खरंच मागच्या
डेंजर आहे पण डेंजर.
माझ्याबरोबरच चल.
मी मागे थांबलो, मी मागे थांबलो दोन मिनिटासाठी.
ते
जरा आराम तरी कर रे, आराम तरी कर शिवम, बस थोडा वेळ बस.
तराफ्याचं सहा पार्ट वेगवेगळे आणलेत गुजरातवरून. ते सहा पार्ट इथे आणून जॉईन केल्या तराफा.
ती ठेवून पण दिली ना समुद्रात, समुद्रात ठेवली ना हे त्या त्या रफ्याचं.
पण तराफा समुद्रात आहे,
का कधी ठेवलं ते? काल ठेवलं की
ट्रॉली चढवणार तराफ्यावरती, तराफा बाजूला येणार परत.
ए चल बाय सिद्धेश.
तेच सांग
कंटी लावणार आहे आम्ही तिकडे. ही कंटी आहे.
हे काय हा लहान पोरगा चढणार आहे आशीर्वाद म्हणून.
लहान पोरगा.
ना जरा थोडं तरी यार. ऐक ना, त्याने फेकली रशी ना.
जाणार आता
अरे बघ झालं, फेकून एक ट्राय
आणि फेकली नाही जाते.
राशी
झाली.
हा, फेकून झाली रशी.
थांब ना, पाणी पाणी बांध.
हे ऐक ना, हे जरा ऐक ना, ते बघ.
अरे हा नाही ऐकणार.
जा ना इथं.
अरे तशी जाऊन काय फायदा.
हे घे बांध, हे घे, हे ले.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी बोललो हा चल पटकन चल आतमध्ये. एक जण गेला, ज्यांनी मला विचारलं ना आम्हाला गेला आतमध्ये, त्याला बोललो किती जण आहेत?
आता एकदा फोटो आला बस झाला.
बोललो पाच जण आहेत. त्याला बोललो सगळ्यांना लाईनीत उभं कर.
गेल्या वर्षी तो पाच पाच चार चार वेळा पाय पडून गेलो.
आणि मी गेट खोलला का पाच जण आतमध्ये घे, बाकी जण बाजूला करतो.
यावर्षी एकदाच पाय पडलो.
मी गेट खोलला, एक जण गेला, दुसरा मी पण जाऊ.
वजन घेतलं पाहिजे त्या पत्र्याला.
तिसरा पण वाजवतो, मी पण जाऊ म्हणलं, याला घुस दोघांना ढकलला आतमध्ये. ती सगळेजण लाईन विचारतात, मी पण जाऊ, मी पण जाऊ. अरे गेट खोलले, जा ना पटकन आतमध्ये. समोर याला मला विचारेल कोण आहे तुझे, कोण आहे. गेट दिसतोय ओपन.
अरे मागे हो ना.
या बाहेर फोन इथे फोटो काढू.
सगळ्या सगळ्यांना सगळ्यांना घेऊन जातील बाहेर.
किती वाजताचा टाइम आहे ते पण टाका. अर्धे तासाचा कसं टाकायचं टायमिंग? टँग टँग टँग.
सगळ्या सगळ्यांना सगळ्यांना घेऊन जातील बाहेर.
किती वाजताचा टाइम आहे ते पण टाका. अर्धे तासाचा कसं टाकायचं टायमिंग? टँग टँग टँग.
सकाळी पाच वाजता इथे होतो आम्ही, आता एक वाजला एक, आत्ताशी बाहेर पडलोय. तर नमस्कार मंडळी, आता वाजले दुपारचे पावणे चार. हा विसर्जनाचा दिवस, गणपती विसर्जन. तर आता आम्ही चाललोय लालबागला. मागे माझ्या पुष्पवृष्टी दिसते, केदारनाथ आहे, आल्यावरती परत दाखवतो. आता आम्ही लालबागला चाललोय चिंचपोकळीच्या चिंतामणीला. सकाळपासून आम्ही लालबागच्या राजाला होतो. तर तिकडचे काही अविस्मरणीय क्षण जे आम्ही कधी अनुभवले नव्हते ते अनुभवायला गेलो होतो. तर आता चिंतामणीचे काही अविस्मरणीय जे यावर्षी शंभू महाराजांच्या भूमिकेमध्ये मूर्ती बनवली होती त्याचे काही व्हिडिओज तुम्हाला शेअर करतो. मला पुढचा गणपती दाखवतो, परळचा महाराजा, परळ मार्केटचा. या मंडळाने यावर्षी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला होता. याची मूर्ती तुम्हाला आता मी दाखवतो. आधांतरी मूर्ती आहे यावर्षीची. तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे दोन मूर्त्या दाखवल्या सुंदर अशा. तर आता असेच खूप सारे गणपतीच्या मूर्ती आहे तुम्हाला मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. माझे दोन्ही भाऊ आज खूप कामामध्ये व्यस्त असल्यामुळे ते जरा व्लॉग करू शकले नाही, तर त्यांचा व्लॉग मी कंटिन्यू करतोय पुढे. तर ही पूर्ण विसर्जन मिरवणूक यावर्षीची आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला सर्व जेवढं माझ्याकडनं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. भाऊ पुढे चालले आहेत, त्यांना व्लॉग करायची काय इच्छा नाही दिसत आहे यावर्षी, कारण हे खूप दमलेत. सकाळी चार वाजल्यापासून आम्ही नुसते फिरतोय, आता दुपारचे चार वाजलेत. कंटिन्यू आम्ही चालतोय, बसतोय, खातोय. आता आम्ही घरातून थोडा रेस्ट करून निघालो होतो, आता आम्ही लालबागला आलो.
सुंदर असं दृश्य इथे लालबाग मधलं. काही मिनिटांमध्ये चिंचपोकळी नगरीतला आपला लाडका चिंतामणी याचं दर्शन तुम्हाला देतो. एक काही मिनिटांमध्ये आम्ही आता तिथे पोहोचतोय. सार्थक मित्र आपला आपली वाट बघतोय तिकडे, त्याला भेटूनच आपण चिंतामणीचं दर्शन घेणार आहोत आणि तुम्हालाही दर्शन देणार आहोत. तर बघूया पाच मिनिटात पुढच्या.
थोडी पुढे घ्यायची आणि मग मागे घ्या, होईल गाडी आतमध्ये, गाडी पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत. हा काळा चौकीचा महागणपतीचा चरण स्पर्श बघा मूर्ती. आता आम्ही काळा चौकीच्या महागणपतीला आहे. सुंदर अशी मूर्ती आणि त्याच्याच मागे सीता सदनचा आहे बल्लाळेश्वर. आता दाखवतो पाच मिनिटात.
मयुरेश मंडळाचं मनपूर्वक आभार मानत आहोत. दरवर्षी आमच्या गणरायाचं, आमच्या लाडक्या बल्लाळेश्वराचं मयुरेश उत्सव मंडळ.
उलट्या दिशेने आपण चालू नका, आपण जिथे आहात तिथेच उभे राहा. राजा येतोय.
नमस्कार मित्रांनो, आम्ही अजूनही विसर्जन मिरवणुकीमध्ये दि दुसरा दिवस उजाडला. आता वाजलेत सकाळचे पावणे पाच. आम्ही आता चालतच चाललोय तरी. तर विसर्जन मिरवणूक अजूनही चालू आहेत बघा. तर आम्ही सात रस्त्याला आहे, तिथून सरळ सरळ गिरगाव चौपाटीकडे प्रस्थान करतो आम्ही. त्याचे साडेपाच वाजले. आता मेन आम्ही लॅमिंग्टन रोडला आलोय. आता सकाळचे साडेदहा वाजले. चिंतामणीचा विसर्जन झालंय, लालबागच्या राजाचं विसर्जन सुद्धा झालंय. आम्ही दाखवलं नाही त्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इथेच संपवतोय हा व्लॉग. भेटूया गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या.
मी तो वारली आदिवासी, आमच्या पद्धती आहेत ऐतिहासिक. या रानाचा मूळ निवासी, जीव आणतो पडसर मातीत. प्राण हिरवा माझा देव आहे वाघोबा. प्रगती तुमच्या बाधा आमच्या जंगलात न मागवा. पैसा किती दाखवाल, भौतिक सुखाचे चाखरवाल. भविष्य तुमचे हाय लबाड, मी जगतो हाय तो वर्तमान. प्रगतीचे तुमचे भोग पाहता, पैसे छापते कोण, झाडे आमची कापते कोणी, जंगलात मेट्रो मारते.
आशीर्वाद असेल ना भाई, नशिबात दर्शन होतं भाई.
वॉटरप्रूफ आहे ना, मग खिशात काय ठेवलं त्यांनी?
भले तू तिथे घे ना तर इथे घे.
आला मताचे तुकडे पाहू ना दे तुम्हा आकाश मोकळे. गोड बोले नेता ते सोंगाडे, आदिवासींचे घर मने झोपडे. सोंगडे तर लबाड बोंबले, सोया खिशामध्ये रोकडा कोंबले. साहू आम्ही का तुमची पुढं पाहू तरी किती तुमची फसवानी. निशिदिनी आम्हा देता अशांती. आता वर्तमाती कपाळात कटी धरील बातमी होईल रानटी. आता यात मग येईल क्रांती. भीत ना तुला मी दिल का माझी हासी हासी चढवो.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार हे करायचं. अरे आज नाही उद्या कशाला माग सरायचं.
कपिल तू अन कविश तू, सकळ जनांचे दैवत तू, भुकेल्यांची भाकर तू अन अनंत हातांचे आर्जव तू.
हो भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे.